आज आपण बनवतोय सगळ्यांना आवडणारी लसणाची सुकं खोबरं घालून केलेली चटणी. कधी कधी जेवणामध्ये ना फार काही इंटरेस्टिंग नसेल तर ह्या एकट्या चटणीमध्ये एवढं पोटेन्शियल आहे की ही जेवणाची लज्जत चांगलीच वाढवू शकते. जेवणाला खूप जास्त इंटरेस्टिंग बनवण्याचा एक्स फॅक्टर या चटणीमध्ये नक्कीच आहे. ही चटणी एकदम झटपट बनते, चार ते पाच दिवस आरामशीर टिकते, कधीही चालू चालू बनवू शकतो. ही चटणी तुम्ही सुकी पण खाऊ शकतात, पोळी बरोबर किंवा भाकरी बरोबर पण खाऊ शकतात, दही टाकून पण खाऊ शकतात, भाताबरोबरही खाता येते. चला तर मग बनवूया एकदम टेस्टी असा तोंडाला चव आणणारा लोकप्रिय पदार्थ जो ताटाच्या डाव्या साईडकडे सर्व होतो, lasanchi chutney. वेगवेगळ्या स्टाईलने ही चटणी केली जाते, पण आपण आज एकदम बेसिक पद्धतीने ही चटणी करणार आहोत जी एकदम झटपट बनते. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूयात. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik.
सगळ्यात पहिले घेऊया मिक्सरचं भांडं, त्यामध्ये घेऊया सुक्या खोबऱ्याचा किस. सुक्या खोबऱ्याचा किस आहे ना तो शक्यतो रूम टेम्परेचरचा असावा. ह्यात घालूयात सोललेला लसूण, घालूयात लाल मिरचीचं तिखट तुमच्या तिखटाच्या हिशोबाने, घालूयात जिरे, मीठ. आता मिक्सरमध्ये हे आपल्याला भरड किंवा कोर्स असं वाटायचं आहे. मिक्सरच्या ना पल्स मोडचा वापर करावा. मिक्सर चालू बंद बंद चालू असं करून ही चटणी वाटावी. भांड्याचं झाकण लावून घेऊ आणि चटणी घेऊ वाटून. आणि आपली सुपर टेस्टी lasanchi chutney तयार आहे. एन्जॉय, सर्व करूया.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.